हो, आपली कोणतीही स्थिती असू दे, विनाकारण, शब्दशः अगदी महत्त्वाचं की विनाकारण, विनाकारण कोणालाही सांगू नका, नाहीतर पुढचे लोक वैतागतील, रडकाच आहे. दुसरी गोष्ट, तुम्हाला जे करायचं आहे त्याच्यावर लोकांचं काय मत असेल, लोक ते स्वी स्वीकारतील का, असा अजिबात विचार करू नका. कारण तुम्ही काही जरी केलं तरी लोक या नाही त्या कोणत्या ना कोणत्या दृष्टीनं दृष्टिकोनातून त्यात खाचाखोचा शोधणारच आहेत. तिसरी महत्त्वाची गोष्ट, कोणत्याही गोष्टीसाठी कारणं शोधायची नाही. हो, कारणांपेक्षा सुधारणा करणं आपल्या स्वतःमध्ये गरजेचं आहे. मग ती सुधारणा तुम्ही एखादा तुमचा छंद, आवड, कोणत्याही चांगल्या दृष्टिकोनातनं तुम्ही तुमच्या बाबतीत सुधारणा करणं गरजेचं आहे. आणि हो, ह्या गोष्टी जर का आपण स्वीकारल्या, आपण स्वतः अवलंब केला या गोष्टींचा, तर आपला रिस्पेक्ट, आपला आदर नक्कीच केला जाईल. त्याच्यामुळे मान सन्मान मिळवायचा का अपमान करवून घ्यायचा हे आपल्याच हातात असतं, नाही का? अगदी सहज, साधं, सोपं. चला पटकन सबस्क्राईब करा. शुभदा शरण्या आणि सर्वज्ञा.